इथं येऊन किती जण आले, तिकिटा किती काढायच्या घटना माहित नाही आपल्याला.
हा पोट्टा बंधू, चल.
बे बाबू धावला. स्वतःची गाडी आणली असती तर बरं राहिलं असतं.
म्हणून मी थार घरी ठेवली.
हे पल्ला. तू घरी चालला तो. तर नमस्कार मित्रांनो, आता निघालो मी इथून नागपूरसाठी. नागपुरातून जायचं आहे आपल्याला शेगावले. शेगावले काय जातात? घुमाले. घुमाले काय म्हणजे एन्जॉय करायला. एन्जॉय करायला कोण कोण आहे सोबत? साहिल आहे, मी आहे आणि बाकीचे आपले कार्यकर्ते बी आहे. तर कसं आहे, माझी इच्छा तर होती फुकटच जायची, पण प्रत्येक वेळी फुकट जमत नाही. गोवा थोडी नाही, गोवात केला करतो, इथूनही कारण का सगळेजण करतात. इथून आपल्याला आपल्या पैशातच जायला लागणार आहे. मी जायचा प्रयत्न फुकट करतो कोणी, तर यानं मला घरापर्यंत, बसस्टॉपपर्यंत आणून दिलं. त्यामुळे आम्ही याचं धन्यवाद कसं म्हणू मी, पण मी म्हणत नाही, कारण काय आपल्या माणसाला काय धन्यवाद म्हणावं लागते. शेगावला जायचं आहे म्हटलं म्हणजे महापाशी काही चड्ड्या होत्या नाही. सगळ्यात पहिले जाऊन मी चड्ड्या घेतल्या पहिले, मग दाढी वाढी केली. म्हटलं चार पोरी वोरी पाहिन बा, देवदर्शन दाखवतो चालू तुम्हाला. पापा तर लय केले म्या, म्हटलं आता पुण्याच्या मार्गावर लागा म्हणून शेगावला चाललो मी. तर मित्रांनो, आता नरखेडला पोहोचलो मी. म्या म्हटलं मला ट्रेन भेटते का नाही भेटत बा, तर पोहोचलो मी आता. तिकीट विकीट काढली, तर 3 वाजताची ट्रेन, अजून 10 मिनटं आहे. चला, काही काही लोकांना एवढे मोठे रस्ते बनवून दिले राहते का, जा बा इकून जा, इकून जा, तरी भोसडीचे पटरी क्रॉस करूनच जाते. फक्त मीच एक समजदार वाटते का जो प्रॉपर मी सगळ्या गोष्टी फॉलो करतो. काही काही साले भोसडीचे भल्ले नाही का लोक. म्हटलं नाही मी पनोती आहे म्हणून, तर बरोबर पाय. आता 3 वाजताची ट्रेन झाली, आता 3 वाजून 49 मिनिटांना. भल्ला पनोती माणूस आहे. मी ज्या बी दिवशी ट्रेननं ट्रॅव्हल करतो ना, तर ते जेव्हा मी 4 वाजता पाहिजे ट्रेन ते, तर त्याच्या टायमिंग राहील 5 वाजता. तुम्ही चालला का नागपूरला? तर भाई फायनली आता मी नागपूरला पोहोचलो. इथून 9, 9:30 वाजताची ट्रेन आहे आमची. आम्हाला जायचं आहे शेगावला. 9 वाजताची ट्रेन आहे. बाकीचे कार्यकर्ते येत आहे, तर साहिलला फोन करून पाहतो मी कुठे आहे तो, काय आहे. तर पैसे पैसे होते, म्हटलं कुरकुरे वुरकुरे घेऊन घ्या, भूक लागली होती. कारण का 2 घंटे यायले यायले एवढा वेळ थोडी ना थांबणार आहे भाई. काहीतरी टाइमपास करायला काहीतरी खात पित राहावं लागेल. तिकीट विचारली मॅम, आपल्या नागपुरातून शेगावची तिकीट आहे 125 रुपये. आम्ही यामध्ये 15 जण, एवढा जण तिकीट काढायची अवकाश आहे का?
मैं गरीब हूँ.
तर पहिलं माई सोय नाही आहे, माई तिकीट काढायची, त्याच्या तिकीट कुठून काढणार आहोत? लय लय मोठं डिस्कशन चालू आहे ना इथं. येऊन किती जण आले, तिकिटा किती काढायच्या घटना माहित नाही आपल्याला. तो म्हणते 10 जण आहे, मी म्हणतो 12 जण आहे, तो म्हणते 15 जण आहे. अबे साले येणार किती जण आहे? अजून कोण कोण येऊन राहिलं? अबे चार ते दोघं जण आहे, अजून तुमच्या संग तिकडून किती जण आहे? तुला गलती केली आपण घालून ट्रेन मध्ये आहे तू, एवढे मोठे आहे तू, या हाल लय बेकार होणार आहे. त्या फालतू घातला बापू. अजून चांद तो पॅन्ट काढून घे, काढून घे तो पॅन्ट, तो काढून घे तो पॅन्ट.
तुमच्या तिकिटाने काढल्या रे ओ हत्ती. ओ भाऊ, तिकिटाने काढल्या तुया ओय.
झालं झालं झालं, बायको नाही
ओय बाबू, ओय, तिकीट नाही काढले तुम्ही, तिकीट काढायला खाऊन झाला मैदा ब्रिज आला.
तुले रिस्पॉन्स नाही आहे.
अरे ओय ओय, मी आलो मग
अबे याले कोणी
अरे अरे आले बोललोच होतो, या भेटला. अरे दाढी उडी काऊन कापली बे?
साऱ्या गावात बे पोरीला पाहिजे का तिथं आता?
पोट्टी देईन का तुले?
पण भाऊ सगळ्यांना हक केले नाही मले रे, मले का बाप हक करत का?
चला मा पोट्ट बंधू, चल.
बे बाप धावला, केसा कोणाचे गेलाय? हो, समोर गेला तर तिकीट आहे का तुझ्या पाहिजे? हाकलून देईन डोळे मारून.
पैसा एवढा एरोप्लेन न जाऊ शकतो.
म्हणूनच ट्रेननं चालला, म्हणूनच ट्रेननं चालला गरीब. आपण जर जास्त मग
मी अपंग आहो ना, हे लंगडा
थोडा म्हणजे ना, अरे अपंग. मी काय म्हणून राहिलो साहिल, मी काय म्हणून राहिलो, अबे होय येले जास्त, अबे होय येले सेंटरमध्ये बसव, नाही तर मागून गाडी उच्च होईल.
इथं बसा.
मला असं वाटे का जवळच आहे बा ट्रेनचे डब्बे. मी येऊनच येऊन राहिलो, येऊनच येऊन राहिलो तिकडे, आखरी थकून गेलो.
ट्रेन खतमच नाही होऊन झाली.
आता माझं नाव नाही घेऊन राहिली. चाललो वापस, चला वापस चला भाई.
वापस वापस, सगळ्यात मागं. बाकीचे
कारण का एवढ्या दूर जात आहे, 5-2 किलोमीटर आहे तुमचं, ट्रेन खतमच नाही होऊन राहिली.
2 किलोमीटर गेलो पाहिजे.
याच्यापेक्षा ना स्वतःची गाडी आणली असती तर बरं राहिलं असतं.
म्हणून मी थार घरी ठेवली.
हे पल्ला आता पुरा गेंडा वाटून राहिला, हे ओरिजिनल वाला गेंडा वाटून राहिला. घाल त्याच्या गाडी.
कोणता पारा एक ये ले लो.
उतर मस्त क्या.
फोटो काढ त्याचा फोटो.
भाऊ सामान्य मारेंगे.
नाही, याच्यात बाप हाऊच मी तसा हर्षलच्या
लहानपणीचा राहील, डुप्लिकेट राहील. इकडे बा दोघे जण.
एक एक सगळ्याचेच का?
तर भाई फायनली आता वाजले 2, 2 वाजता मी पोचलो आता शेगावले. आता पाहतो यार, भूक बम लागून गेल्या की खा प्यायचं काहीतरी भेटते का, तर तिथं पाहतो थोडंसं यार. बहुत भूक लागून गेल्या, खूप जास्त प्रवास केला, जागा नव्हती, गर्दी एवढी खतरनाक होती का बस असं वाटलं खाली राहील, पण खाली नव्हतं, खूप जास्त बहुत कचाकच भरून आली होती ट्रेन.
अभि इकडे ये ना लवकर.
अबे त्याला काले मारलं उशी.
का लागली? उशी उशी लागली का तुला?
तू चाल, तू घरी चालला तो.
म्हणतात लोक.
अबे
अबे,
बाई, बंद कर अबे, काही खरं तर झालं. चला बे, ओय, लवकर चला.
लवड्या मजाक नाही,
येणं तिकडे घेऊन गेले, म्हटलं चालला, म्हटलं इथंच गबुलला राहिलं, तिथे चाललंय.
अबे यार, कुणाल घेऊन जा यार. परेशान करून टाकला मला.
मले वाटते.
मजाक नाही, माझ्याच म्हणून बिट्ट्या.
अरे बाप.
ये मार.
बिट्टू.
चल.
आता तेले सोडला. अबे थांब, 5 मिनिटं, 5 मिनिटात जाऊ, थांब. आपण काय करू, अबे थांब, अबे आता जाऊ, 5-10 मिनिटं, 5-10 मिनिटं शांत होऊ दे, मग अधिक जाऊ. आता शांत होऊ दे थोडंसं माहोल. दरवाजा बंद बी केला. अबे थांब ना, आता नको जाऊ.
पुरा रात्री दिवस पुरा गेला. साईबाबाचे दर्शन कवा करू?
साईबाबा.
अबे गजानन महाराज इथं गजानन. अरे भाई, अबे यार.
साईबाबा तो आहे.
अबे तुझ्या कामात
घरी आहेच म्हणा साईबाबा.
त्याले तू त्याले घ्यायला आला तर घे तू.
बिट्ट्या, तू माझ्या नजरेतून उतरला. चांगला होता.